विचारलं फोन केला, तो मोबाईल नाही का सापडलेला, दिदीला सापडलेला, काढला ना तो आता.
अश्विनी ताई स्वागत आहे लाईव्हवर.
विचारलं फोन केला, तुम्हीच दिला का कोणी दिला?
नमस्कार अनिल दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अश्विनी ताई.
तो मोबाईल सापडला ना तिथला, मम्मीने त्यांनी सांगितले की कुठून आणला.
झालं का चहा दादा? हो, तुमचा झाला का अश्विनी ताई चहा?
फोन विचारायला आला होता, तुम्ही दिला
दाजी स्वागत आहे लाईव्हवर. लाईक डन सर. जय भीम अनिल सर. जय भीम दाजी, स्वागत आहे लाईव्हवर.
काय? आत्ता त्यांना दाखवलं झाले चार.
दाजी चहा झाला का अश्विनी ताई? बोला, कमेंट करा. ऑफिसमध्ये आहे, व्हॅल्यूम करू शकत नाही, फक्त कमेंट करेल. ओके ओके दाजी,
आता कशाला खाली खेळायचं बाबा?
चालेल. दाजी धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. कलपा दादा स्वागत आहे लाईव्हवर. लाईक डन, धन्यवाद.
जाऊ का आता?
नमस्कार दादा. नमस्कार कलपा दादा, स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा कलपा दादा? बोला, कमेंट करा.
हा, ते हॉलमध्ये ते गॅलरी पण सोडली सांगा.
संतोष दादा, स्वागत आहे लाईव्हवर. अनिल बंधू येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय संविधान. धन्यवाद संतोष दादा. बोला संतोष दादा, कमेंट करा. नमस्कार संतोष दादा, झाला का चहा नाश्ता? कमेंट करा.
बोला इलेक्ट्रिसिटी नहीं है, पर अभी हमें इलेक्ट्रिक पैनल ढूंढ के शायद से लाइट ऑन करनी पड़ेगी। अभी हम लोग एक टॉर्च से काम चला रहे हैं ताकि हमें इस घर में कुछ वैसे इस गेम की सिंपल आपको मैं आपको एक्सप्लेन कर देता हूँ।
ठेवून दे आणि त्याचा.